रामकृष्ण हरी सगळ्यांना. चला, आम्ही आता चाललोय देवाच्या दर्शनाला, देवीच्या. तर आमचं मंदिर खूप लांब आहे जंगलात. बघा, रस्ता पण एकदम खराब आहे खूप. वाट काढून काढून असं चालावं लागतं. खूप चिखल आणि दोन्ही बाजूला झाडी आहे. चिखलातून हे बघा असं असं जावं लागतं. खूप सारे खड्डे, म्हणजे रस्ता आहे पण तेवढा नाही आहे चांगला तो. असं वाट काढत काढत हे बघा चाललंय, पाणी वगैरे चाललेलं आहे. आणि मग बघा ही नदी आहे, इथे पण रस्ता खराब आहे. मग माझ्या जाऊबाई बोलल्या आपण एक सेल्फी घेऊया. मग आम्ही सेल्फी केले, व्हिडिओ केला तो छोटासा. चालत चालत आम्ही वरती डोंगर चढत होतो. वरती चढतानाचा डोंगर व्ह्यूज आहे ते बघा, छान व्ह्यू आहे. आणि फायनली आम्ही मंदिरात पोचलो. हे आमचं मंदिर आहे, ग्रामदैवत. छानपैकी सजवलंय बघा. आणि मग खूप छान आहे बघा. मग आता नवीनच बांधले मे मध्ये. आणि मग ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होता. ओटी वगैरे भरून झाली आणि मग म्हटलं एक फोटो शूट करूया. मग आम्ही आलेल्या लेडीज आम्ही सगळ्या फोटो शूट केला, छानपैकी फोटो काढला, सेल्फी घेतली. आणि मग गुरव त्यांचं काम करत होते, नारळ फोडून लोकांना प्रसाद देत होते. आणि मग नंतर बाहेर बघा लोक, पाळीचे लोक जमलेले, काहीतरी गेम.